नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय बघा. आता आम्हाला जायचं भीमा कारखान्यावर. भीमा कारखान्यावर जायचं कारण सांगतो तुम्हाला, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत राहा. आम्ही एका ग्रेट व्यक्तीला भेटायला जाणार आहे आज. आणि मी आणि विशाल, विशाल तर काय सोबतच आहे, ते काय तुम्हाला माहित आहे. ऊन तर भरपूर पडले आणि आम्ही आता निघालोय, तुम्हाला नंतर दाखवतो. तुम्ही व्हिडिओ फक्त मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा, मग तुम्हाला समजेल आम्ही कोणाला भेटायला चाललोय. पाणी तर काय भरपूर सोडले, भरपूर म्हणजे लयच पाणी आहे बघा ना, तुम्ही बघू शकताय पाणी किती सोडले. इकडे सगळं अडकलंय काय, इकडे काय झालंय? अरे काय गचक केले तर काय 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 शे काय शे बाबा काय शे. हो त्यांच्या गाड्या आहेत बघा. काय अडचण नाही ना, हा मग काय अडचण नाही. भेट झाले बघा, पाऊस लागलाय पडायला, तर भिजतच जायचं. कसं आहे, थांबून नाही चालत आपल्याला, ऑफिसवर जायला लागतंय. आपण कसं आहे टाइम करून असं फिरायला लागतोय आपल्याला. आता ऑफिसवर जायला लागतंय आपल्याला, कारण का कस्टमर थांबले असते भरपूर, त्यामुळे थांबून नाही चालत. आता आपण आलोय बघा शंकर गावात. आपण शंकरगाव, अरे कुठं घाल लागलाय? हा बरोबर आहे, बरोबर घाल शंकर गावात आहे, बरोबर. हा बरोबर आहे. ईशाला ईशाला ड्रायव्हर असल्यावर काय अडचण नसते हो. कसं आहे बेंगरी ड्रायव्हर गडी हो.
हो हो, बारिश में नदी के ऊपर जा रहे हैं.
वातावरण बघा, वा विशाखा डायलॉग मारतोय बघा. हा सुद्धा आपला बघा भगवा फडकतच असतोय. जय भवानी जय शिवराय. आपला भगवा आणि पाणीच पाणी बघा, सगळीकडे पाणीच पाणी. आता आम्ही सरकोलीच्या नदी नदीच्या पुलावर आहे. गाडी कशा आहे सावकाश चालावं लागते ना, आता पूल तर बघा किती बारका आहे, त्यामुळे गाडी सावकाश चालावं लागते. आणि विशाल ड्रायव्हर असल्यावर काय अडचण नसते बघा आम्हाला. दमान जाऊ दे अध्यक्ष, दमान जाऊ दे. मोसम मोसम कॉर्नर दाखवलाय, सगळं कॉर्नर दाखवलंय.
ए कॉर्नर जाऊ, कॉर्नर जाऊ, कॉर्नर असं वळव बघ रे.
पडेल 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 आपण व्हिडिओ काढायला आला, पिंगरी होईल आपले.
इथं काय म्हणा गाडी
बघा इकडे नदी बघा,
झाल्यामुळे गाडी घसरते.
कसा आहे माझा मित्रांनो, रस्ता ओला झाल्यामुळं विशाल का गोड जरा टर्न मारू शकत नाही. नेक्स्ट टाइम तुम्हाला टर्न ओके मध्ये मारून देणार आहे विशाल. जाऊ द्या. आता गाडी किती वर आहे आपली? इथं पाऊस बंद झालाय. एक नंबर आहे. एक सरकुलीत तीन किलोमीटर आहे नियोजन. ह्याला येताना रेनकोट घेऊन या म्हणलं, छत्रीच घेऊन आले बघ, छत्रीच घेऊन आले. हे बघा छत्री, रेनकोट घेऊन ये. जाऊ द्या.
तिकडं बोर्डापासून इकडे घ्यायचं रे. तुला मी सांगितलं की दा.
<laughs> तो सांगितले बरं मित्रांनो, राजनी इथनं हा इकडं बांध दाखवलाय आणि इथनं राजनी आमच्यापासून आहे सात किलोमीटर. आता तुम्हाला सांगतो, विशालला म्हणलं जरा गाडी थोडी फास्ट. थांबा थांबा, काहीतरी होतं का गाडी फास्ट हे असलं काय तर होतं बघा. जाऊ द्या, जमाना जमाना अध्यक्ष. पाऊस अजून इकडं मग मोहरबाई चालू झालाय बघा. आता पावसाला तर काय दमच नाही बघा, ही नियोजन विशालच आहे. असला पाऊस चालू आहे तरी मला म्हणतो स्प्राईट घे, स्प्राईट घ्यायला लागलाय. जेवण बिवण कसं आहे? एक नंबर झालं. कसं चालतं जेवण? जेवण कसं चालतं?
एकच नंबर, एकच नंबर.
कसं चालतं सांग त्याला लवकर. हा, जेवण मित्रांनो एक नंबर चालतं जेवण. तुम्हाला मी व्हिडिओ काढले नाही जरा, म्हणजे कसं आहे, जेवण चालू त्यामुळे व्हिडिओ काढू शक काढू शकलो नाही. पण आता जाऊ द्या, पावसात आम्ही स्प्राईट पिणार आहे. विशाल गाडी चालवतोय म्हणलं तर पहिला पण म्हणलं आपला असा क्वालिटी हो. कसलं बाबा, पाऊस बंद झालाय आता आणि विशालच्या स्प्राईट पे चालू आहे. पाऊस बंद झाला बा आम्ही. मित्रांनो, इथनं पुढे व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवतो आता.